भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी स्वीकारण्यासाठी कितीही अवघड असतील, खूप वाईट काहीतरी मागं घडून गेलेलं असेल जे घडायला नको होतं, तरीसुद्धा आत्ता या क्षणाला स्वतःच्या मनाला मजबूत बनवा आणि सांगा की जे घडून गेलं ते घडून गेलं, मी आता ती डोक्यात पकडून ठेवणार नाही. मला माझं भविष्य जर घडवायचं असेल तर वर्तमानात राहणं गरजेचं आहे. मन सारखं सारखं मागं घेऊन जातं, अडकवतं तुम्हाला भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींमध्ये. तुम्ही स्वतःला जाणीवपूर्वक वर्तमानात आणा. अहो, कार चालवताना समोरचा रस्ता दिसण्यासाठी मोठी काच लावलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला स्पष्ट पाहता येईल समोर. पण त्या काचेच्या सेंटरला एक छोटासा आरसा आहे, त्या आरशातून तुम्हाला मागचं दृश्य दिसतं. तुम्हाला जायचंय पुढं आणि तुम्ही सारखं त्या मागच्या काचेतच पाहत राहिला तर ॲक्सिडेंट होईल, पुढे जाऊ शकणार नाही. हा, मागची काच रेफरन्ससाठी दिलेली की क्षणभर बघून घे मागं काय झालं ते पुढे जात असताना, पण त्यात अडकू नको. कितीतरी लोक घडून गेलेल्या भूतकाळाबद्दल पश्चाताप करत राहतात, त्रास करून घेतात, रडत राहतात. ते बदलूच शकत नाही तरी सुद्धा असं का घडलं असं म्हणत नाराज राहतात. याचा अर्थच आहे की ते सतत मागच्या दृश्यांना, त्या काचेतून दिसणाऱ्याला, त्या काचेतून जे पाहतात त्याला सत्य समजतात. ओ, मान्य आहे ना, घडायला नको होतं तसं, मान्य आहे की तुमच्या आयुष्यात ते नको होतं तुम्हाला, पण ते झालं. स्वीकार भाव, वर्तमानात राहणं, भविष्यात काय करायचंय त्याचा विचार, हेच तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढणार आहे, दुसरं कुणीही नाही. किती दिवस नाराज राहणार, किती दिवस त्रास करून घेणार आहे? आजपर्यंत पश्चातापात जगलात, त्रास करून घेतलात, काय बदल झाला? कोण मदतीला आलं? या छोट्याशा एका छोट्याशा गोष्टीमुळे तुमचं एवढं सुंदर आयुष्य वाया जातं हे स्वतःला सांगा. या वर्तमानात आता बघा स्वतःला, जास्त विचार करू नका. सारखं सारखं नकारात्मक बोलून बोलणं सोपं आहे पण ते अवघड आहे, असं शक्य नाही आहे. तुमचं काय जातं असं दुसऱ्याला सल्ले द्यायला, आम्ही ते भोगलेलं आहे असं म्हणून पुन्हा पुन्हा स्वतःला त्या दलदलीत फसवू नका भूतकाळाच्या. भूतकाळ आहे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण त्या भूतकाळाला तुम्ही पॉझिटिव्हली जर ॲक्सेप्ट केलं तर वर्तमानाचा आनंद घेऊ शकता. आणि जीवन वर्तमानात आहे, जीवन या क्षणात आहे.
तुम्हाला जर आनंदात राहायचं असेल तर तुमच्यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे वर्तमानात जगणं. आणि त्यासाठी स्वतःला बिझी ठेवा, एकटं राहू नका. भूतकाळ तुम्हाला एकट्याला एकटं पाडतो, एकट्याला राहायला शिकवतो, गर्दीतून बाहेर फेकतो आणि त्याच्यात स्वतःला अडकवून ठेवतो. बघा, भूतकाळात राहणारा माणूस हा सतत नाराज असतो, चिंतेत असतो, तो तक्रार करत असतो. हो, आयुष्यात खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत, समोर खूप सुंदर दृश्य आहे, बस सारखं सारखं मागच्या काचेत बघू नका. आणि याच्यासाठी काहीतरी चांगलं कार्य करा, कुठेतरी सेवा करा. श्वासाला बघा, दीर्घ श्वास घ्या, चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवा. मी हे करू शकतो असं स्वतःला सांगा, दुसऱ्या कोणासाठी नाही, तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला वर्तमानात जगायचंय सांगा. बघा, विचार करा आत्ता सुद्धा या क्षणाला. हे अशक्य असं म्हणू नका. ज्या क्षणाला तुम्ही निर्णय घेणार, यस खूप झालं आता रडत राहणं, त्याच क्षणाला तुम्ही आतून तुमच्या मनातून स्वतःला सांगणार, यस, जे घडून गेलं ते घडून गेलं, आता त्याच्यावर तक्रार नाही, आता वर्तमानात जगायचंय, जे झालं ते स्वीकारायचंय आणि पुढं पुढं चालत राहायचंय. बरं, हे तुम्ही करा, त्याचा फायदा तुम्हाला आहे. हे तुम्ही नका करू, त्याचा तोटा होणार नाहीये, सध्याला होतोय. तुमच्यासोबतचे सगळे पुढे जात आहेत, तुम्ही तिथेच अडकून बसलात. कोणी कुणासाठी थांबत नाही. तुम्हाला स्वतःला अपडेट ठेवावं लागणार आहे, तुम्हाला स्वतःला मोटिवेट करावं लागणार आहे. आणि विश्वास ठेवा, तुम्ही हे करू शकता. घ्या निर्णय आता, यस, मी वर्तमानात राहणार, रिकामं बसणार नाहीये, काहीतरी ध्येय ठेवेल, काहीतरी शिकेल, कुठेतरी एखाद्या चांगल्या वातावरणात मी जाऊन येईल आणि जीवनाची तक्रार न करता आनंदात जगणार आहे. अहो, तुम्ही जो निर्णय घेता हा निसर्ग तो निर्णय तुम्ही घेतलेला पूर्ण करण्यासाठीचे विचार, शक्ती आणि भावना तुम्हाला देतो. तुम्ही निर्णय घेतलाय अशक्य आहे, असंच आहे माझं आयुष्य, आणि नाराज राहिला तर नाराज राहण्यासाठीचं वातावरणच हे विश्व तुमच्या आजूबाजूला निर्माण करेल. तशीच माणसं येतील, तुमच्या मुखातून तसेच शब्द येतील, तुमचा दृष्टिकोन तसाच असेल आणि नाराजच राहाल. पण ज्या क्षणाला तुम्ही निर्णय घेणार, यस, इथून पुढे मला आनंदात जगायचंय, त्यासाठी त्या आनंदाचे दरवाजे उघडतील, मार्ग दिसेल, काहीतरी रस्ता उघडेल. हजारो माणसं तुमच्या आयुष्यात अचानक असे भेटतील की जे तुम्हाला आनंदाकडे घेऊन जातात. फक्त तुमच्या आतून निर्णय घेणं गरजेचं आहे. हे विश्व तुमच्या सोबत आहे. बघा, जीवन तुमचं आहे, मालक बना जीवनाचे.
कुणीतरी तुमच्या आयुष्यात काहीतरी बोलून जातं आणि तुम्ही पुढचे सात आठ दिवस नाराज राहतात. कुणीतरी तुम्हाला नको ते काहीतरी तुमच्यासोबत व्यवहार करतं, तुम्हाला धोका देतं, तुम्हाला फसवतं, तुम्ही तिथेच अडकून ते लोक गेले पुढे. इतकंही ओव्हर डिपेंडंट राहू नका की आयुष्यभर ओव्हर थिंकिंग करत बसाल. स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घ्या. विश्वास ठेवा, तुम्ही हे करू शकता. आणि ज्या क्षणाला तुम्ही निर्णय घ्याल आणि म्हणाल यस, इथून पुढे मी आनंदात जगेल, वर्तमानात जगेल, भविष्याच्या माझ्या उज्ज्वल भविष्याच्यासाठी मी वर्तमानात इथे माझं शंभर टक्के कार्य करेल, त्याच क्षणाला हे संपूर्ण विश्व तुमच्या सोबत असेल याची अनुभूती तुम्हाला येईल. तेव्हा यस म्हणा आणि लागा कामाला. सतत चेहऱ्यावरती स्मितहास्य ठेवून तक्रार न करता आनंदात जगा, भरभरून स्वतःसाठी. यस.